नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये आजी भावनावर चोरी चाळ आणते, त्याचा सिद्धूला खूप राग येतो. आता तो आजीला बरंच काय बोलतो, पण आजी एवढी तापट असते की सिद्धूलाही सोडत नाही. शेवटी भावना पण सिद्धूची साथ देते आणि म्हणते, मी या घरची सून आहे, सिद्धिराजची बायको. मला माहिती आहे मला घराबाहेर काढण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, पण आता माझं त्यांच्याशी लग्न झालं. मी या घरची सून आहे. कुणी किती प्रयत्न केले ना तरी मी या घरातून बाहेर जाणार नाही आणि शेवटपर्यंत सिद्धिराजची साथ देईल. सिद्धू आता भावनाकडं बघतच राहतो, पण आजी म्हणते, चोर ह्या घरात राहू शकत नाही, त्यामुळे या लक्षणाला अंगणात राहायला सांग. सिद्धू म्हणतो आजी, पण आजी काय ऐकत नाही. इकडे जयंत वेडापिसा होतो आणि शेवटी बाहेरचा मार्ग पकडतो. लक्ष्मी मात्र खूप दुःखी असते आणि आपल्या मुलांनी कसं फसवलं, आपण त्यांना धडा शिकवणार पण त्यांनीच आपल्याला धडा शिकवला, यामुळे तिला खूप वाईट वाटतं. पण श्रीनिवास तिला समजावतो. जानू देवाला म्हणते, देवा तूच आता मार्ग दाखव. ती डोळे झाकते, तिला संचालकाचं बोलणं आठवतं. जयंत दुःखी झाला की एका दरीच्या कडेला जातो. तेव्हा संचालक धावत जातात आणि म्हणतात, जयंत अरे इथे काय करतोस? जयंत म्हणतो, इथे छान वाटतं. ते म्हणतात, शांत ना, मोकळी हवा. जयंत म्हणतो, नाही, जर खूप दुःख झालं त्या दरीत उडी मारायची. आता संचालक घाबरून म्हणतात, चल चल जयंत घरी चल. आता मात्र जानू जाम घाबरते आणि पळत सुटते. इकडे आजी झोपलेली असते, तेवढ्यात चोर येतो आणि इकडे तिकडे दागिने शोधत असतो. आजीला जाग येते, ती ओरडायला लागते, चोर चोर. चोर सुरा काढतो आणि आजीच्या मानेवर पकडतो. आजी हात जोडत म्हणते, मला मारू नको. आजीचा आवाज ऐकून सगळेच धावत येतात, पण दार लावलेलं असल्यामुळे ते बाहेरूनच ओरडतात, आजी आजी काय झालं? आजी म्हणते, चोर. आता सगळेच घाबरून चोर चोर करायला लागतात. चोर आजीला पुन्हा खुणवतो. आजी म्हणते, मी सांगू का त्यांना? काही नाही काही नाही. सिंचन म्हणते, सिद्धू काहीतरी कर ना. सिद्धू म्हणतो, आजी तू घाबरू नको आ. चोर आता पैसे घेऊन म्हणतो, ह्या म्हातारीकडं लय माल आहे. तो आता दागिने घेतो, पळणार, एवढ्याच सिद्धू त्याला पकडतो. तो आता सिद्धूला सुरा दाखवतो. आजी म्हणते, सिद्धू सोड त्याला. चोराला म्हणते, माझ्या सिद्धूला काहीच करू नका. चोर आता आजीच्या मानावर सुरी ठेवतो, पण सिद्धू धावत येतो आणि चोर पळायला लागतो. सिद्धू कसाबसा पकडतो. दोघातही झटापट चालू होते. आजी आता मोठ्याने ओरडायला लागते, सिद्धू सोड त्याला, सोड. सिद्धू म्हणतो, आजी अगं असं कसं सोडू, तुझे दागिने आहे त्याच्याकडं. आजी म्हणते, जाऊ दे नेऊ दे दागिने, तुला काही नाही झालं पाहिजे. सिद्धू म्हणतो, असे कसे, खानदानी दागिने आहेत. काय केलं सिद्धू काय ऐकत नाही. हे बघून आजी ओरडते, अरे ते दागिने खोटे आहेत, माझे खरे दागिने लॉकरमध्ये, हे मी खोटे दागिने आणले, मला त्या अवलक्षणाला चोर ठरवायचं होतं. सिद्धू म्हणतो, काय काय आजी काय म्हणाली?
सिंचनापूर्वी तोंडावर पडल्यामुळे त्यांची हालत चांगलीच वाईट होते. सिद्धू म्हणतो, आजी काय म्हणाली, हे दागिने खोटे आहेत? आजी पलटून म्हणते, मी कुठं काय बोलले? सिद्धू चोराला म्हणतो, काढ तोंडावरचं. आता मात्र आजी जाम हादरते. सिद्धू म्हणतो, हे बघ, आजीचं बोलणं त्यांनी रेकॉर्डिंग केलेलं असतं. हे दागिने खोटे आहेत, खरे दागिने लॉकरमध्ये. हे अवलक्षणीला चोर ठरवण्यासाठी मी हे सगळं केलं. सिद्धू म्हणतो, आजी तू एक दिवसाची वेळ दिली होती आणि मी एक तासात छाडा लावला. तो भावना मॅडमला काय शिक्षा देणार होती? घराबाहेर जायचं. आता ती शिक्षा तू भोगायची. आजी म्हणते, सिद्धू तू या घरचा नातू आहेस. 4 उन्हाळे पावसाळे मी तुझ्यापेक्षा जास्त बघितले. सिद्धू म्हणतो, फक्त उन्हाळे पावसाळे बघितले, माणसाशी कसं वागावं हे नाही शिकली. आता दोघांमध्ये बराच बाचाबाची होते, पण सिद्धू म्हणतो, शिक्षा तर झालीच पाहिजे. तेवढ्यात भावना म्हणते, सिद्धिराज आपण आजीला शिक्षा नाही देऊ शकत, ते आजी आहेत, वयाने ते आपल्यापेक्षा मोठे आहे, आपण त्यांचा मान ठेवला पाहिजे. सिद्धू म्हणतो, भावना मॅडम हे लोक तुमच्याशी एवढं वाईट वागले आणि तुम्ही कसं चांगलं वागू शकता? भावना म्हणते, सिद्धिराज सगळ्यांनीच भांडत राहिलं तर कसं व्हायचं? आणि कुणाची किती इच्छा असली तर मी या घरातून काही जाणार नाही. इकडे पळता पळता जानूची चप्पल तुटते. ती चप्पल फेकून अनवाणी पायाने पळत असते. जयंत जानूच्या पुतळ्याला म्हणतो, जानू आजपर्यंत जेवढे लोक माझ्या सानिध्यात आले तेवढे मला सोडून गेले. असं वाटत होतं तू शेवटपर्यंत साथ देशील, पण नाही. आता मी स्वतःला संपवणार. I love you Janu. तो आता उडी मारणार तेवढ्यात आवाज येतो, जयंत. जयंत म्हणतो, जानू. मागे बघता बघता त्याचा पाय घसरतो आणि जयंत पडायला लागतो. जानू पळत येते, त्याचा हात पकडते. आता जानू कसंबसं जयंतला वर ओढते. सिद्धू येतो आणि भावनाच्या दाराशी उभा असतो. भावना त्याच्याकडे बघत राहते. सिद्धू म्हणतो, कुणाशी बोलताय? भावना म्हणते, सिद्धिराज, तुमच्याशिवाय कोण आहे इथे? सिद्धू मनात म्हणतो, भावना मॅडम माझ्याबद्दल खूपच भावनिक व्हायला लागल्या. तो आता आत जातो. भावना म्हणते, सिद्धिराज thank you. तो म्हणतो, अहो thank you काय त्यात, तुम्हाला जर काही द्यायचं असेल तर एक मागू. भावना म्हणते, हो मागा ना. तो म्हणतो, माझा सत्कार आहे आणि त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत यायचं. इकडे संतोष आणि मंगलचं बघून हॅरीही प्लॅन करतो. जानू जयंतला मिठी मारते आणि म्हणते, जयंत मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. पण क्रूर जयंतला पुन्हा राग येतो. तो आता जानूला ढकलतो आणि मोठ्याने ओरडतो, कुठे गेली होतीस, कोणासोबत गेली होती? त्याचं हे रूप बघून जानू अजूनच हादरते आणि म्हणते, जयंत अरे असं काय बोलतोस? पण जयंत मात्र भयंकर रागात असतो. लक्ष्मी आणि श्रीनिवास बोलत असतात. एवढ्यात हॅरी आतमध्ये पडतो. सगळे बघतात तर एका माणसाने त्याला ढकललेलं असतं आणि तो म्हणतो, चल कधी देणार माझे पैसे? हॅरी म्हणतो, देतो ना, मला थोडी मुदत द्या. तो माणूस म्हणतो, फक्त 2 दिवस.
आता मात्र सगळे शॉकून बघत असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.